आता हे उद्याच्याला वरचं बसवून घ्यायचं सिमेंट शीट. कडापे वगैरे पण बसवलेत इथं. ती इकडं लाईट का नाही आहे तुम्ही म्हणसान तिकडं बंगल्या पुढं उजेड का नाही इकडं का? तर अहो इकडं कसं होतं, रानची घरं आहेत वस्ती, बिंडकुळ्या सगळ्या तिथे येऊन बसते त्या किडकं खायला. बरं येते ती येत्यात, खात्यात ती खात्यात, तिथंच कार्यक्रम करून घरी जात्यात. सकाळपर्यंत तर गायब. आणि मग मला ही पेवर वरलं ना सारखी कान काढत राहावं लागतं. म्हणून मग तिथं म्हणलं त्यांना, म्हणलं लाईटच नका बसू. हे मार्बल बसवलंय बघू शकता, सॉरी ग्रेनाईट आहे हे. आज झालंय बसवून, सगळीकडे बसवलंय. इकडलं राहिले आता दरवाजाचं ह्याचं उद्या होईन. आणि कचरा किती झाला या, कुणी जर आलं ना तर मला म्हणते काय महिनाभर झाडलं होतं का नव्हतं, रोज तर लय निर्माळ केलेलं धावतीय. रात्रीपासून हा कार्यक्रम झालाय भयंकर. आणि लाईट आमच्या इथं सकाळचं साडेसातला जाती. बांधकामाला पाणी लागतं, एवढीच टाकी आहे इथं खाली हजार लिटरची. एवढ्या टाकीचं काय कात व्हायचं, इतका राडा झालाय ना सगळ्या रानात ग्लास आणि तांबे चालत इथं. पण मी गेली होती, माझं चुलत दीर आहे त्यांना भेटायला, आणि बाळूभाऊजींना पण गेलती भेटायला. भाऊजी थोडं आजारी होतं त्याच्यामुळं. काय ही राडा झालाय. पॅकिंग केल्या, कुरिअर दिलं जाधव साहेबांपाशी आणि तशीच गेली. अजून इकडं तांबे आहे. स्वातीताईने कांदा दिले दिस पप्पा माझ्या जावणी हो का. हां हो का, लय जीवाचे जीवलग माझ्या जावा आहे, लय भारी त्या. बाईने गावारण ही दिली पण ती घरात आहे, सकाळीच दिली ती. आता ही घासावं लागेल. ही इकडं फरशी इकडं ठेवली. अयो कोक चालू ठेवलाय तुम्ही, ती काय चालू आहे. आता हे दोन दिवस असंच राडा होईल, असून ते घ्या समजून. ही सांडगं घरातच ठेवलं तिथं. आणि आता वाजले साडे दहा आणि आम्ही जेवण करणार आहे.
इतकं लवकर
ही इकडं ठेवलं तिथं, ती बाहेर धुळा असल्यामुळं सांडग्यांना काय बाहेर नेलं नाही. आता मस्तपैकी बसरी बसून जीव.
खायसाठी लागतं चालू.
इथं लाडू केल्यात शेंगदाण्याचे, एका ताईसाहेबांचा आहेत ती. त्याला ना एक दिवस असंच ठेवावं लागतं. भरणी भरणी कसली झाली या सांडग्याच्या पिठाने. हाय मोन्या, काय के जेव आता ही काय जेवणारच आहे. हो दिस पप्पा इथं बसून जेवायचं का बसरीला?
बाथरूम मध्ये बस.
बाया कसं आहे बघितलं का आमच्या
आता इकडं वस्तीला जे जेवायचं म्हणजे पोच मध्ये त्यांचाही सगळं घ्या.
हे आमच्या बाईने वांगी दिल्यात इथं आणि गवारी शेंगा. माझी तीन टक्के बॅटरी राहिली आहे. एका झटक्यात स्विच ऑफ होईल, एका झटक्यात.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर ही ही तर असं झालंय, विचार करा. ही एवढं मळलंय म्हणलं ही किती मळलं असन. तर सकाळ सकाळ पहिल्यांदा आज आजींनी दोघांनी सहा वाजल्यापासून धुत होतो आम्ही, तेव्हा तासात ही सगळं धुवून झालंय चकाचक. आ
तात्याला हाका मार.
का ग
मोटर बंद.
केली की बंद बाळा? तू झोपेत तवर लोळत होता तिथं, गुडू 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 गुडू. कोण लोळत होतं तिथं? हाक मारता त्यांना म्हणा मोटर बंद करा. मार हाक. हा
मोटर करा बंद.
इकडं तोंड करून हा हाक मारता त्याला.
नीट उभा राहा.
हा हा
मोटर चालू करा.
बंद करायची या, बंद कराय सांग.
मोटर बंद करा म्हणा.
मोटर
नीट नीट उभा राहणार झापड ना.
हा
बंद करा.
काय करा मोटर काय करा?
मोटर
बंद करा.
बंद करा.
कवा ऐकू जायचं तात्याला? हा
केला.
तुम्ही ओरडत होता तसं ओरडते.
अगं पाणी आता काय करते, पाणी बांधकामामुळे ह्याच्यामुळे लई लागतंय ना, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा सकाळ सकाळी ना हे धुवून घेतलं सगळं. तात्या रानात गेल्यावर धुवावं लागतंय, तात्या घरी असल्यावर तात्या बोलतच बघतात इथं. आता हे झाडून काढायचं, याचा पाला पडलाय सगळीकडं. हे काढलं झालं. एवढी एवढा कचरा निघलाय ह्याच्यावरती, हा दिसतोय का एवढा? आता झाडायचा आहे पण वाई थोडं सुकल्यावरती. चला तुम्हाला बांधकाम दाखवते. सिमेंट आणि ना लईच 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 झालं. हे व्हिडिओ काढायला आमच्या दोघांचं कोण नव्हतं, नाही तर तुम्ही म्हणला असता अगं ग ग ग ग ग काय केलंय ही. होय दाजी, माणसं म्हणले असते अगं ग ग ग ग ग.
एकच खिडकी राहिली होती
हा
साईडला, गावंड्या ठेवली नाही म्हणून आखी राहिली.
तिला झगडे साहेब घेते ना का माघारी?
झगडे काय कुणी घे, पण सिमेंट लागल्यावर घेईल का कोणी?
हा ना हो.
दोन पैसे वाचवायचं बघायचं का वाढ.
सकाळ सकाळ पाणी मारलं दाजींनी. आणि चला धूळ म्हणजे किती साचले होते तुम्हाला दाखवू का? ही नाही ह्याच्यावर कसं झालंय, हे असं पे वरती उडून एवढं झालंय म्हणले वरती खाली किती झालं असं तुम्ही विचार करा. सूर्य असा ह्याच्यातनं उगावलाय इकडे. ही आता आज हिथली फरशी आणि ही वरची फरशी बसवायची. हे ग्रेनाईट वगैरे झालं बसून, तर मी नाही जात आतमध्ये, मी आधीच वल्ली बघा. इथं मसाला भाजायचा आहे आज, येडं वाकडं बायांना म्हणलं घेऊ बाया भाजून, लय राडा झालता इथं बी, तरी बी अजून शिमिट हो का आहेच.
काय आणलंय? एक लोक आहे ना अडकून बसेल.
मग काय करू मी?
ही हे काय होते,
मग ते तुम्ही आता गेल तर गाडी घेऊन मग आणायचं नीट करून फिटर कडून.
सर्व्हिसिंगला टाकलेलं आहे. तिकडं कुठे चाललंय तुझं? जर काय
वलीत का काय हा
नाही नाही वाळून खडखडीत आणले, तिथे उन्हात टाकली इथे.
असं जी खरं बोलतात का नाही दाजी, सांगू शकत नाही. दुकानदारानेच वाळाय घातली होती आणि आणली की लगी त्याला शिलाईच मारून दिली.
हे काय तडा तडा उरल्यात पार, उरलेली तर पाहिजे तू.
मामा लय जसं आहे.
गोटा खोबरं लय तापलं. ये.
आमच्या सांडग्यांना ना खाली बसून बसून कंटाळा आलता फरशीवरती, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणली आज तुम्ही सोफ्यावर बसा. हा ना मम्मी, सांडग्यांना खाली बसून बसून कंटाळा आलता ना, मग तू काय केलं?
हम्म आज सोप्या होय सांडग, आज वर येतो गादी होईत आज.
हा, ते म्हणले रोज खाली कवर बसायचं आम्ही.
तसं नाही झालं, ती मला सकाळी झाडून काढायचं होतं ना, आणि दररोज काय करते बाहेरची आधी बसरी झाडती आणि घरातलं सांडगं बाहेर आणून टाकते.
हा हा,
पण ही काम चाललंय ना बाहेर, मग धूळ बसन त्याच्या बाहेर टाकल्या, म्हणून मग काय केलं सोपा ते किचन मधलं सांडगं आधी सोपान हॉल चकाचक केला आणि मग परत ना म्हणलं अजून खाली माणसं येत जातात धुळा त्यांचं पायाचा लागेल म्हणून मग त्यांना सोप्यावर बसावं.
माणसांनी कुठं बसायचं? खाली.
मग आता ही राडा चाललाय म्हणून, नाही तर ह्या कड्याला कुठं वाळाय घातलं का नाही, एकदाच बाया मी तिथं वाळायला घातलं लय सांडगं केलेलं, ती सगळी ही इकडं जाते तिकडं जाते तिकडं जा. माझ्या जीवाला इतकं वाईट वाटलं होतं ना मैत्रिणींनो, म्हणजे तिथं ती सगळी अशी इकडून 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 माणसं ती पोरं हे नाच, म्हणजे मला ना म्हणलं जिंदगीत कधी मी सांडगं ना आता इकडं टाकायची नाही वाळायला, कधीच नाही टाकणार.
एवढं वाईट वाटलं
लय वाईट वाटलं मला, माझ्या जीवाला कसं तरी वाटलं. खायची वस्तू आहे ती उगा ती तिथं टाकलेली, ह्यानी जा त्यानी जा, मस्त पेवरवर होती. पण मग तेव्हापासून मी सांडगं आहे ना एक तर हिथं नाही तर घरात, चार दिवस लेट जाऊन दे पण डोक्याला ताण नको.
बाई, कसलं टेन्शन घेतलं मम्मीनं. डायरेक्ट डायरेक्ट मम्मीचं पाच किलो वजनच कमी आलं.
खायची वस्तू आहे ती नाही वाढलं.
अगं ते नीट चिर, त्या नानींकडून शिक जरा ट्रेनिंग, नानी येईल शिकवा.
आता खोबरं चिरायला जर माझ्यावर कोण बसवलं ना
ते ब्रेकरच फोडायचं खरं बघायचं का ते
हा
काय हो नका दादा, आता आजच्या
हा कुंड
आता काही खरं नाही.
दिवस फोडायच्या तर इथं एवढी दहा किलो फोडली की उद्या मशीन आणायची.
नाही नाही, ब्रेकरनी फोडू मम्मी आपण.
नक नक
कधी कसली ब्रेकर कसली ब्रेकर?
ती दगड फोडतो का ना आपण, दगड फोडतो बघा, ती ब्रेकर अशी व्हायब्रेट
इधर काय आहे ते?
काय नको आता.
होती, त्याला अशी पुढे छन्नीसारखं असतं, त्याने फार दगड बी फुटतो. आणि पप्पा आता ती मशीन घालायची म्हणतात.
आता येईल फक्त हळकुंड एवढीच बार फोडायच्यात आज,
पप्पा मला तुमचं पटलं.
आणि खोबरं बी आजच चिरायचंय. इथून पुढं खोबरं चिरावं लागणार नाही. आजचा मसाला फक्त हा चिरू नये. पंचावन्न हजाराची मशीन घेतली खोबरं फक्त बारीक करायला.
चिराई
हा, आणि हळदीची तर लई महागायची असेल, काय माहिती सत्तर ऐंशी हजाराची असेल.
हाय दिल कशाला,
हम्म
हळद बारीक करायला.
म्हणजे आता दिवसभर खटाडांग खुटुडून खटाडांग खुटुडून.
हा, खटडंग खुटडंग चालूच राहणार.
बाई वस्तीवली तुझ्या तर कार कार पळून जाते ना.
बार झालं की ठकराक ठकराक ठकराक.
भर्र झाले.
होय ना. आणि वस्तीवली तर म्हणतात हिचं कार कार कुठं पळून जावं, आणि जे गेलात ना पळून ते म्हणतात बरं गा झालं गेलो आम्ही.
काय संबंध नाही, काय संबंध नाही कुणाचा. आपली जागा आहे काय, आपण कुणाच्यात राहत नाही. होय, आपण मालकीच्या जागेवर आम्ही काय बी करू शकतो.
अगं पण किती आवाज करशील तू. अगं पण तसलं काय मग तुम्ही अं, हेच करताय राव, दादागिरीच करताय दादा वस्तू.
काय दादागिरी करायचं संबंध आहे?
डाकू
बाउंड्रीच्या शेजार राहायला फारेस्ट आपलंच आहे.
डाकू मनीषा सिंग.
किती एकर आहे नानी? नाही नाही फारेस्ट
फॉरेस्ट मुश्किल ते घटच आहे ना अठ्ठावीस च्या मग असं
अठ्ठावीस एकराच्या पुढं
अठ्ठावीस कसं पाचशे एकर तरी असेल ती.
मग जास्त असला लय आहे इथं.
पाचशे एकर तरी फॉरेस्ट असेल नाही.
एवढं मोठं आहे फॉरेस्ट.
ते त्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत.
अरे हा, ते दुधे वस्ती ते बी फॉरेस्ट मध्येच येते होय.
सरकारच्या हा.
होय, म्हणजे ते चढावून वरती आलं तिथून ते राघवापाच्या घरापर्यंत लग लगा.
हा. सगळं तिथून
रावबापाच्या इथं नाही इथं आळ्याला
सॉरी अलीकडं ती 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 नाही का
यमलबाईच्या यमलबाईच्या टोक ती घर आहे ना त्याच्या टोका.
पाचशे हजार एकर असेल मला वाटतं.
पाचशे तर
स्टार्टिंगला सगळ्यात पहिलं घर कुठलं सांग की.
हा आव काळा गम्याला ती काय तिथं या हे हो का इथं एक हाय घ्या इथलं.
काळं का मेलं?
कशाला लागायचंय?
येलेलो मोठा
त्यांना छोट पाहिजे होतं त्यांचा गुलाबी बाय.
गुलाबी नका देऊ शिमीट कालवाय. ओ ही काळ दे, हे फुटू दे, फुटलं तर कोणसा दे आता कल.
काय झाले?
ती काय तिथं गमेली इथं?
मम्मी तुझ्या हिंदीत बोल की. हो द्या
कल कल कोणसा दे आता गमेला?
गप गप.
हा रेड वाला तो ये ब्लैक वाला ले लो ना, ये वाला न वो वाला दोन्ही सेम है.
चांगला आहे ना, चांगला आहे ना दीदी?
हाँ, वो चांगला है.
कसं आहे?
भारी आहे हो. ते कसं करतात ते, चांगला वाटला, चांगला वाटला. म्हणलं का वो धूप में चांगला वाटला.
कोणाला चांगला वाटला तुम्ही?
हा, फुटेला है क्या?
अगं ते बा
हे फुटेला काय को देते रे दीदी तू?
हाँ,
त्यांना बारकच लागतं ते पुढं साराय तसलं. तिथं आहे ना.
फुटेला है वो. अब क्या करने का?
अयो, फरशी बसवणार आली काय?
या.
वो बोले धूप लग रहा है कल, तो मैं बोली अ, अभी छाया आए है, म्हणजे सावलीला छाया म्हणतात ना, तो अभी छाया में छान लग रहा होगा आपको ना, दिन भर धूप थी ना तो.
हाँ, छान लग रहा होगा.
हाँ
अच्छा नहीं लगा तो भी चलेगा, पर छान लग रहा होगा.
हाँ, छान लग रहा होगा.
तुम जेवी जेवी तुम तुम जेवली?
हाँ, वो एक बोला आदमी कमेंट किया कि अ, आका वो आप है ना राजस्थानी में वीडियो बनाओ. मुझे मैंने बोला वो राजस्थानी नहीं ना आती मुझे, गुजराती आती है थोड़ा थोड़ा, केम छो गेम छो.
मजा मा जीवन होयो.
और मैं आज थोड़ी सी तापी, आज मैं थोड़ी सी तापी थी, बहुत तापी थी.
हाँ, कटे गई तू?
ज्वाला रस ब- ब- और लावा रस सब बाहर आ गया और ऐसे
त्यांच्याकडे बघत बघत बोट चेचून घेतले वय हसून हसून.
नानी, तुम्हारा बोट चिम गया.
तुमच्याकडे बघत बघत मी
ए दीदी, तुम भी अच्छे से चिरो, नहीं तो तुम्हारा बोट चिरेगा फिर.
नहीं चिरता वो.
ह्याच्यावर हाणलं.
मैं तापी थी तो वो तो शेजारी देखती हो, देखो देखो कैसे ज- उनमें रख पाव रख कर देख रही है, हाय भी कर रही है मुझे.
तापी शेजारीन.
क्या चल रहा है देख रही.
नहीं नहीं, क्या चल रहा है, बग रही है वो.
वो बघती है मैं काय सा- काय बोलती हूँ, वो बघती है.
हाँ, ये मराठी छोड़ दो दीदी, आप हिंदी चालू करो आप.
पैसा देंगे बात.
हाँ,
बोर हो ये सब.
पैसा.
हम्म, वो आदमी लोग क्या बोलता है, या, हिंदी अच्छा बोलती है तुम.
हाँ हाँ, आयो.
हाँ, मेरा हिंदी तो इतना अच्छा है ना.
तुम तुम सेम सेम बिहारी की तरह बोलती हो.
मैं निम्मा हिंदी बोलती हूँ निम्मे.
वो भी इधर आए तो मैं निम्मा मराठी बोलते, निम्मा हिंदी बोलते. हमारे यहाँ चंद्रेश था, चंद्रेश मामा, वो भी ऐसा बोलता था, अक्का कुठे चालली तू?
त्या त्या तसलं तसलं घालायला पाहिजे.
हा, आका कुठे चालली तू आका?
ते निम्मा मराठी निम्मा हिंदी बोलत होती. मम्मी त्याची शिकली आहे चंद्रेश मामाच.
वो वो ग्रीन वाला उनको चाहिए था गमे.
अरे वो रेड वाला ऑरेंज है, रेड है, सब मिक्स है.
हाँ हाँ. और नानी ने मसाला कूट के लाया है ना, वो भी वैसा ही दिखता है. नानी बोलती है वो पसंद ही नहीं, पसंद ही नहीं वो तो.
वैसच देखताय.
हाँ, वैसा ही दिखता है. मिक्सर का जो हमारा कलर है ना भगवा, वो नानी बोली वैसा मिक्स मसाला हुआ है. और वो मेरा ना भेजा ना दुख रहा है देख के देख के देख के. असू दे, तुमचं डोकं दुखायला लागलं असं हिंदी भी बोलते त्याच्यामुळे.
हा, म्हणजे ह्यांना इथे ती हिंदी सुद्धा तू विसरून टाकशी ना ग.
अभी ऐसे ही बोलोगे घर में जाकर, वो ऐसा करने का वैसा करने का.
मैं क्या बोलती?
वो क्या हुआ तात्या का और मेरा थोड़ा सा बहस हो गया, हाँ, झगड़ा हो गया.
बहस नहीं, भांडण होया.
हाँ, तेरा मेरा और तात्या का, मेरा ससुरा है ना मेरा वो उनका.
ती एक शब्द हिंदी, एक शब्द उर्दू बोलती या, त्याच्यामुळे मला येते तिचं हसायला.
हाँ, मुझे लगा वो तात्या अभी अ, अ, डांटा है तो वो खाना नहीं खाएंगे, लेकिन खाए.
खाया कटे बेटा जा रही जीवन हुयो.
हम्म. खयो खयो.
अरे नानी तुम्हारा बोट तो चिम गया रे.
वो तात्या बोलता है हमारा, अ, ये झाड़ू क्यों झाड़ना है, क्यों पुसना है, क्यों वो सांडगा घालताय तो बडा बडा क्यों नाही घालता, छोटा छोटा क्यों घालताय, त्याला काय मरतय होय तेव्हा, कशाला एवढं मोठं सांडगा घालताय,
<laughs> आयो
मोठं मोठं घालायचं, त्याला काय झाडून काढायचंय तेव्हा, मग हे सांडगं घालत बसायचं. आणि भांडी घासायला कुठं, भांडी घासू लागायला कुठं बाया येतात का आमच्या पोरला.
स्वच्छता
मग तात्याला मग झापलं.
झापलं म्हण, असं नको करू झापलं नानी ती अशी कधी झापलं माणसांनी काय समजायचं.
मग तात्याला मग तात्यांना म्हणलं अं, कसं होतं, तात्यांना वाटतं की काय करायचं, काय गरज आहे.
खवळ खवळ. अगं हे करू नको, ते करू नको, ते करू नको, सगळं तर करायचं.
बायांना म्हणायचं सांडगं कशाला एवढं बारीक करताय, बायांना देऊ का एक किलोचा एक एक सांडगा, तर मग खाता का तुम्ही?
एका एका सांडग्यात टाकी भाजी
नाजूक गोष्टी नाजूकच करावं लागते त्या. उगा आबड दोबड काय बी करून जमतं का? हं? दाजी किधर गए?
उधर
वगळी में गए दाजी.
दाजी वगळी में क्यों गए?
इधर उधर भटकते हो.
दाजी वगळी में गए तुम?
आता काय जण म्हणतील ही वगळी काय असते.
How how much वगैरे.
आहे थांबा, how much how much काय काय जरी इंग्रजीमध्ये हो. आता खाली लिस्ट टाकते त्या आई, अं, मसाला ही आणि डायरेक्ट how much म्हणलं का नाही, नवीन नवीन म्हणायची how much म्हणजे काय, how much म्हणजे काय.
हा अगं म्हणजे किती लाते
अगं ते आता कळायला लागलं मला how much म्हणजे.
कळलं का कळलं इंग्लिशच्या तासाला झोपला कसं होतं कळलं.
आमच्या सरांना इंग्रजी येत नव्हतं तेव्हा ना आम्हाला कुठं यायचं,
अयो
आम्हाला लागायचं झोपा.
इंग्लिशच्या तासाला ना
हम्म?
नरुटे सर.
नाही क्लार्क आहे तो नरटे सर, तुमचं नाही काय समज, ते
<laughs>
काय झोपला होता काय म्हणा?
क्लार्क आहे नरटे सर आमचं क्लार्क होतं, ते काय शिकवाय नव्हतं.
होत होत.
होत ना.
हम्म.
तिथलं हे करायचं गेन गेले.
हो का सर तुम्हाला कशी म्हणती.
बघा नरटे सर आलं फिरून तुमच्यावर. नरटे सर सगळं व्हिडिओ बघते तो.
आता कळत त्यांना.
हो का सर, हो का सर तुम्हाला कशी करते. हो का हो का अहो, शाळेत बी अशीच करायची अहो तुम्ही पुढे गेला का मागणं अशी काहीतरी म्हणायची.
नाही नाही, गुरु शिक्षक हे गुरु असतं, देव नाही.
<laughs>
दोन
अच्छे से फोडो और कवळा कवळा नारळ हो तो दो थोड़ा सा खाने को.
तसं कसं काय पडतं तुम्ही असं फोडायचं थोडीशी हाताला लागेल हे भीती वाटत नाही का?
नाही.
ओए चलो चलो उनका डाटा खत्म हो जाएगा डेढ़ जीबी.
बाय बाय, आज येत नाही.
टाडा.